आज माझ्या मते महायुतीचे जे लोकांनी फोटो दिलेले आहेत त्या फोटोमध्ये जे फोटो आहेत ते आमच्यावर आहेत असं मला आज वाटतं उद्या नसतील तर मी काही त्याचा भविष्यवाणी करू शकत नाही आज मला असं वाटतं किती आमच्या बरोबर आहे मी प्रीतम ताईंना उचलून त्यांच्या जागेवर कुणीही करणार नाही मात्र आता माझं माझं वाक्य असं आहे उचलून बिचलून असं नाहीये स्वच्छ सुंदर मराठीत बोलले प्रीतम मुंडेंना मी विस्थापित करणार आणि ते मी करणारच नाही तर ते तुम्ही म्हणल्याने नाही ते जोपर्यंत म्हणत नाहीत की मी गेलोय तोपर्यंत आमच्यावर येत गेलो त्या दिवशी बघू प्रचाराची सुरुवात आमची खूप महिने आधी झाली उमेदवार उमेदवार प्रीतम ताई असतो की आम्ही होतो आणि आता सुद्धा आम्ही कामाला लागलो आमच्यावर पूर्ण जिल्हा कामाला लागलेला आहे काय विजन असणार आहे माझं विजन हे मी लवकरच त्याची उद्घाटन करेन पण माझं विजन जिल्ह्यानी पाहिलंय मी पालकमंत्री असताना केलेला विकास जिल्ह्यानी पाहिलेला आहे माझ्यावर जिल्ह्याचा सबका साथ सबका विकास हे माझ्या जिल्ह्यानी पाहिलं आहे आणि सबका विश्वास सुद्धा मी पाहिलेला आहे मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या विजनवर मी न सांगता देखील माझ्या जिल्ह्याचा विश्वास आहे काही मराठा आरक्षणाचा प्रश्न देखील बीड जिल्ह्यात आहे तुम्ही आता मनोज यांच्या आंदोलनाचा सन्मान करते पद्धतीने तुम्ही या प्रश्नाला बीड जिल्ह्यात अतिशय मला असं सतत वाटत की कोणत्याही आरक्षणाच्या प्रश्नामध्ये कोणी तिसऱ्यानीच त्याची पोळी भाजू नये दोन समुदायांमध्ये वितुष्ट निर्माण होऊ नये हे माझे प्रयत्न माझ्या जीवनामध्ये राहिलेले आहेत त्यांच्या योग्य मागण्यांचा मी सन्मान करते त्या योग्य मागण्या न्यायालयीन मार्गाने टिकल्या पाहिजे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या भावनेचाही मी सन्मान करते आणि त्याच्यात योगदान देण्याचाही शब्द देते ओबीसींना संरक्षण आणि मराठ्यांच्या भविष्याचं रक्षण हे माझा या प्र पुढच्या प्रवासातला महत्त्वाचा विषय असेल उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बाराव्या दिवशी म्हणजे पहिल्यांदा तुम्ही बीड दिला ज्यांची स्वागत झालं आहे यावरती तुमची भावना काय का या स्वागतामुळे मी थोडीशी माझ्या अक्षरशः एवढे पुलाच्या ढिगाऱ्यात मी होते मी प्रभावित झाले आहे अत्यंत भावनिक झालेले आहे लोकांनी हे जेवढे स्वागत जेवढे फुलं माझ्यावर अर्पण केले त्याहून जास्त मत अर्पण करावी अशी अपेक्षा आहे समीकरण आहे तुमच्या समोर उमेदवार सापडत नाहीये उमेदवारासाठी त्यांची सुरू वाटतो त्यांना सापडेल उमेदवार त्यांचे नेते फार प्रगल्भ आणि प्रभावी आणि अत्यंत हुशार आणि अनुभवी आहेत शरदचंद्रजी पवार साहेब त्यांना उमेदवार सापडेल मला पूर्ण माहिती आहे मी कधी कुणाला लोकशाहीत कमी लेखत नाही जोही उमेदवार आहे तो प्रभावी आणि ताकद समजूनच मी निवडणूक मात्र बंधू धनंजय मुंडे हे पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये तुमच्या सोबत आहेत कसं समीकरण राहील काय फायदा त्याच्यावर मी नंतर